सातारा शहरात विविध मंदिरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सातारा शहरातील श्री पंचमुखी गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीने गणेश जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता श्री गणेश जन्मकाळाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. आज दिवसभर विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सकाळपासून भाविकांची मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी होत आहे.
रत्न खचित फरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आज श्री पंचमुखी गणेश जयंतीनिमित्त, पंचमुखी गणेश जयंतीनिमित्त आज 48 गणेश जयंती सोहळा आज उत्साहानं साजरा करण्यात आला. गेले 3 दिवस हा सोहळा चालू आहे. त्यामध्ये गणेश बावनपात्रे अभिषेक, कीर्तन, भजन असे विविध कार्यक्रम ठेवले होते. आज सकाळी कीर्तन झालं सौ संध्यासाठी सांगली यांचं आणि आता 12 वाजता जन्मकाळ झालेला आहे. त्यानंतर प्रसाद वाटप झालं. संध्याकाळी मिरवणूक होणार आहे भव्य. आणि साताऱ्यातील सर्व भाविकांनी आज या उत्साहामध्ये येऊन सहभाग नोंदवलेला आहे.